सुरू आहे ना.
विनंती आहे की आपण आज त्यागमूर्ती माता रमाईची जयंती करत आहोत आणि माननीय ढोरे मॅडम तुम्ही देत आहे त्यांच्याबद्दल, तर प्लीज.
घे.
करा.
साडी कशी मी चांगली कशी झालं
तर माझ्या भगिनींनो, फार गोंधळ होत आहे, मला वाटत नाही जास्त आपण बोलावं, परंतु मी एकच सांगेन, त्या रमाईचा त्याग आमच्या महिलांनी अजून समजून घेतलेला नाही. त्या बाबासाहेबांचा त्याग आमच्या लोकांनी अजूनही समजून घेतलेलं नाही. असं आम्हाला ह्या वेळीच्या क्षेत्रामध्ये, ह्या आता जे म्हणजे आता जे समाजामध्ये, देशामध्ये होत आहे आणि आमचा समाज किती किती जागरूक आहे हे आपल्याला समजूनच येत आहे.
झाडाखाली आणि त्याला
माझ्या भगिनींनो, मी तुम्हाला एकच सांगेल की बाबासाहेब हे सिम्बॉल ऑफ नॉलेज होते. बाबासाहेब हे सिम्बॉल ऑफ नॉलेज होते. माता रमाई ह्या सिम्बॉल ऑफ सॅक्रिफाईस होत्या.
हो ना, मंच खाली आहे, बसून घ्या. जय भीम, जय भीम.
ह्या सिम्बॉल ऑफ सॅक्रिफाईस होत्या ह्या आमच्या रमाबाई.
बसा. जय भीम, जय भीम.
असा त्याग जगामध्ये तुम्ही कोणाला पाहिलेला नाही, ज्यांनी आपल्या कुटुंबाकडे, आपल्या संसाराकडे ज्यांनी दुर्लक्ष केलं.
खुर्च्या खाली कशाला ठेवायच्या? बसा. रमाई रमाई रमाई.
कशासाठी? तर तुम्ही आमच्या मुलांना पोटभर अन्न मिळावं, अंगावर कपडे मिळावं, त्यांच्या डोक्यावर छत मिळावं, आम्ही माणसासारखे जगले पाहिजे, माणसासारखे या देशात राहिलं पाहिजे, म्हणून
थोडं शांत राहा आणि त्यांना नाश्ता नाही आहे, त्यांना ते घ्या, डबल घेऊ नका.
चांगले मान्यवर लोक येऊन राहिले तिथं.
बाबासाहेबांनी तुमच्या आमच्यासाठी हा त्याग लक्षात असू द्या बघा, हे समजून घ्यायची गोष्ट आहे.
मोठा पेंडाल वगैरे टाकला आहे त्यांनी. त्यांनी नाही का आम्हाला बोलवलं.
आज दिवस तुम्ही स्वतःमध्ये आत्मकेंद्रित व्हा आणि बाबासाहेबांचा त्याग हा का आणि कशासाठी होता हे तुम्ही आम्ही समजून घ्यायला पाहिजे.
रमाईचं.
ज्या रमाईची जयंती आम्ही इथे साजरी करत आहोत त्या रमाईमुळेच आज बाबासाहेब घडलेत आणि तुम्ही आम्ही आज माणसासारखे वागत आहोत. तुम्ही आम्ही आज ह्या सुंदर कपड्या दागदागिन्यामध्ये दिसतो आहे ते रमाईच्या त्यागामुळे आहे, हे कुणाच्या त्यागामुळे नाही आहे जे बाबासाहेबांनी आम्हाला दिलं. परंतु आम्ही लेकरांनी काय केलं, आम्ही आमच्या समाजासाठी काय करतो किंवा आम्ही आमच्यासाठी काय करतो हे तुम्ही आत्मकेंद्रित होऊन विचार करायची वेळ आहे.
जय भीम, जय भीम, जय भीम,
कारण की रात्र आता वैऱ्याची नाही तर दिवसही वैऱ्याचा आहे. तुम्ही स्वतःला जेव्हा समजून घ्याल त्यावेळीच हे तुम्हाला समजून जाल, तेव्हाच येणारी पिढी ही सन्मानानं जगेल.
जय.
बाबासाहेब म्हणतात की आजची
तो आवाज येतो.
पिढी जर संघर्ष करत असेल तर उद्याची पिढी ही सन्मानाने जगत असते.
जय.
बाबासाहेब म्हणतात की आजची पिढी जर संघर्ष करेल तर उद्याची पिढी ही सन्मानानं जगेल. आणि आजची पिढी जर गुलामासारखा वागत असेल, आजची पिढी जर लाचाराने वागत असेल तर येणारी पिढी ही गुलाम होणार.
येऊ द्या ना, उद्यानात आहे.
हे बाबासाहेबांचे वाक्य आहे आणि हे वाक्य इतके कणखर आहे की हे आपण आपल्या हृदयावर कोरून ठेवायला पाहिजे. अन्याय अत्याचार होताना आम्ही फक्त म्हणजे उठून उभे होणं आणि आंदोलन करणं हेच काही याच्यावरचा उपाय नाही, तर उपाय हा आहे की आम्हाला सत्तेमध्ये राहून आम्ही आमच्यावर होणारे अन्याय अत्याचाराला विरोध केला पाहिजे आणि त्यासाठी सत्तेमध्ये येणं फार जरुरी आहे. बाबासाहेबांचा त्याग हा फार मोठा आहे. बाबासाहेबांचं संविधान आज देशामध्ये धोक्यामध्ये आहे. कोणी केलेलं आहे, कसं केलेलं आहे, हा फार मोठा प्रश्न आहे. पण मी फक्त एकच सांगेन,
थोडंसं आता जेमतेम प्रोसेस सुरू झाली.
या संविधानामुळे आज आपण, तुम्ही, आम्ही सगळे सन्मानाने जगतो आहोत. मी तुम्हाला दोनच ओळी सांगेन. ये रुतबा, ये रुतबा मेरे सर पे तेरी संविधान से है. ये रुतबा मेरे सर पे तेरी संविधान से है. ये सम्मान भी मेरा, ये सम्मान भी मेरा तेरे संविधान से है. ये रुतबा भी मेरा संविधान से है. ये सम्मान भी मेरा तेरे संविधान से है. औरों को जो भी मिला होगा, औरों को जो भी मिला होगा, वो उसके मुकद्दर से मिला होगा, लेकिन मुझे ये मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है, तेरे संविधान से मिला है, तेरे संविधान से. एवढंच मी बोलेन. माता रमाईच्या जयंतीला सगळ्यांना शुभेच्छा देते. आज ह्या माता रमाईच्या लेकी, सावित्रीच्या लेकी आज ह्या इथे बसलेल्या आहेत.
अजून पुन्हा?
सगळ्यांनी माझा मी आपली आभारी आहे आणि इथेच थांबते.
नाटक आहे का पुन्हा?
जय भीम, जय भारत, जय संविधान.
तुम्ही आता आले का?
आपण 8 दिवस राहिलो तर या लोकांना कळत नाही.
धन्यवाद ताई.
सक्रिय वावर वाढला आहे. एखाद्या कोणाला झोडपाचंही काम पडलं तरी.